विद्यार्थी मित्रांनो, आपली विद्यार्थिनी पहा, रोहिणी चौरे, हिने अत्यंत छान असं आपल्या या पारस बागेसाठी
त्या पोरापाशी तुम्ही या इकडं.
पारस बागेसाठी सुंदर असं टमाट्याचे झाडं आणलेले आहेत आणि हे झाडं सुभाष काका या ठिकाणी मदत करत आहेत ते लावण्यासाठी. आणि या ठिकाणी आम्ही पारस बागेत आलो.
दोन दोन लाव बाई, दोन दोन लाव.
इकडे या बेटा, दोघं तिकडे इकडे, ते तिकडे इकडे,
हा
बाबा इधर
हा इकडे. हे सर्व विद्यार्थी माझे नववी ड मधले विद्यार्थी आहेत, जे या पारस बागेचं दोन दिवसापासून काम करायलेत आणि सर्व हे हे चर वगैरे करायचं काम ह्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे.
हा बाई, खडा करून खडा करून थांब ना.
हा लावा.
खडे खडे कोण नाही थांबाय, थांब करून करू नाही अंतर नाही लावावं लागेल त्याला.
हा हा अंतर, हा हा ओके,
हा दोन दोन लावायचे.
खूप छान. आता फोटो पण घ्या, मध्ये फोटो येते बघ त्याच्यातच. तू लावताना जवळून घे, असं इथून घे.
लाव त्याला चांगला चांगलं लाव.
क्रॉस करून घेऊ का सर?
नाही ना, पॉज नसते चालत, ते चालू येते कंटिन्यू.
बुडाला दाबायचं बुडाला तसं शाबास.
तुम्ही तर थांबा.
या तुम्ही या इथं.
हो येलो. हा हा राईट, तेच फोटो घेतात. ओके,
हा बरं, जाऊ दे.
तू पण ये माहिती आहे तुझ्या मैत्रिणीच्या. ज्या वेळेला मोठे होता तुम्ही शाळा सोडून जाता त्यावेळेला व्हिडिओ बघा. हा मोठे होते ना टमाटे झाड.
ये आपला है क्या रे?
थांब सर बोलते आता.
चलो बचो फोटो
हे बाई ते दोन हजार सर बोलते ना बाई.
इधर बता हमको एक बार पीछे
इकडे
हा
क्या किधर है? इनोवा तो
यार हाईचा करणार या मग बता.
तू फोटो का माँ या बुद्धू
सर वरी बघा.
फोटो खींच रहा चलो नहीं बाबा चला की तुम्ही या तुम्हारे जोड़ी उधर जाओ ना रे. चले डिब्बे की तू जा रे जा तू कौन तू मत जा
घरचीच आणले, घरी टमाटे झाड.
चल रे मट्टी काम करे.
फोटो बाहर ना तू जा
ए बाई काही काम कर, ते असे खराब नको लावते, हे का काढून टाकतो फोटो. चांगले मोठं ते लावून ताजे ताजे ते पुन्हा घे आणि शाबा ते लाव.
हा मोठे मोठे लावा
दोन लाव,
तीन एका ठिकाणी
लावा.
तीन नको तीन नको दोन लाव बाई.
ते लय फांदे फांदे लांब जाते त्याची. काय चाललंय?
सर इथं थांबू का?
थांब ना, थांब थांब, जाय हळू उतर. हा त्यांचं बी तिकडे शूटिंग घे, तिकडे शूटिंग घे. मागं मागच्या पोरांची पण घे जरा.
खोदकाम करते पोराची बी. हा
हा तर खोदकाम करायला पोरांची घे, ते दिले मेहनत आहे बिचाऱ्याची. संपले खाली
संपलं.
खड़क लगा खड़क. अबे यार ना मार
आपलं चॅनल सबस्क्राईब करा सर.
अरे खड़क
तुझ्या पायाला तुझं नाव आता कागदावर लिहून द्या, कागदावर लिहून द्या, सकाळी नाव मग व्हिडिओच्या मध्ये टाकून देतो बागेत. या विद्यार्थिनीने वर्ग दहावा हो त्या विद्यार्थिनीने आपल्या पारस बागेसाठी. ओके, खूप छान.
बंद करू सर?
हम्म.